ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाँदला नागोबाची साथ, सात गावातील तांदूळ प्रकरण उघडकीस येणार काय? शिरोळ तालुक्यातील नदीपलीकडील सात गावांमध्ये रेशनचा तांदळाच्या चांदने खात्यातील नागोबाच्या साथीने लूट केली असल्याची चर्चा गणेशवाडीमध्ये सुरू आहे.
रेशनचा तांदूळ बेकायदेशीररित्या गोळा करून अब्दुल लाटच्या कारखान्यात विक्री होत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. चांदला खात्यातील नागोबाची साथ असल्याची चर्चा सुरू असून नागोबाही याच परिसरातील असल्याची माहिती मिळाली आहे. काही दिवसापूर्वी भरून टेम्पो चालला असताना त्याला पकडून अर्धा लाख घेतले असल्याची चर्चाही आहे. यामुळे गरिबांच्या पोटात जाणारे धान्य दलालांची टोळी सामान्य गरीब गरजू वंचित लोकांना पैशाचं आमिष दाखवून जादा दराने तांदूळ खरेदी करून सात गावामध्ये तांदळाची स्मगलिंग सुरू आहे. यामुळे कुरुंदवाडसह सात गावामध्ये नागोबाच्या साथीने चांदच्या टोळीतील स्वस्त तांदूळ खरेदी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्याची माहिती समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.